नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजची साडी एकदम सुंदर आणलेली आहे आपण आणि ल वेअर केल्यानंतर मित्रांनो एवढा लाईट वेट साड्यांची डिमांड अशी आहे मित्रांनो, लाईट वापरल्यानंतर एवढी लाईट वेट आहे मित्रांनो, वापरायला एकदम सॉफ्ट साडी आहे आणि सुंदर पण असतात मित्रांनो या साड्या. कधी पण आपण असं कपाटात ठेवल्या किंवा अलमाऱ्यामध्ये ठेवल्या तर आपल्याला कधी पण पटकन काढून वापरायला छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये किंवा बाहेर जाताना असं सहज वापरू शकतो, एवढी सुंदर आहे मित्रांनो. आणि फॅब्रिक एवढं सॉफ्ट आहे ना, एकदम लाईट वेट साडी आहे मित्रांनो आणि मस्त, आणि जास्त हेवी बॉर्डर नाही काय नाही, एकदम स्टोन पण छान आहे त्याचे, असे भरपूर ठिकाणी आतमध्ये बुट्टा पण आहे, प्लसमध्ये नाजूक असे गोंड्याचे लटकन पण आलेले साडीला आणि कलर पण छान छान आहेत मित्रांनो, एकदम सुंदर सुंदर कलर आहेत. अशी भा पटकन घालता येईल अशी साडी आहे मित्रांनो आपल्याला, म्हणजे असं लय जड नाही काय नाही, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये. आणि स्टोन पण आहेत मित्रांनो याचे, असे व्यवस्थित बसवलेले स्टोन आहेत, त्याच्यामुळं असे झडणारे स्टोन नाहीत की लगेच साडी घातली की लगेच पडले, असं बिलकुल होणार नाही मित्रांनो. स्टोन पण व्यवस्थित बसवलेले आहेत आणि मस्त एकदम दाट व्यवस्थितरित्या स्टोनचं पण काम आहे याच्यामध्ये. आणि कलर एवढे ब्राईट आहेत मित्रांनो, एकदम सुंदर कलर आहेत आणि साडीला सुंदर अशी मध्ये लाइनिंग आलेली आहे, त्यामुळे साडीला खूप छान लुक आलेला आहे. आणि साडी खरेदी करण्यासाठी मित्रांनो आपल्याला घ्यायचा आहे स्क्रीनशॉट आणि पाठवायचा आहे नंबरवर, स्क्रीनवर जो नंबर लावला आहे त्या नंबरवर. आणि अजून बी मित्रांनो आपल्याला पाहुण्यांना द्यायच्या असल्या किंवा त्याच्यासाठी खूप खूप सुंदर आहेत मित्रांनो साड्या, कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा कार्यक्रमासाठी कार्यक्रमामध्ये नेसवण्यासाठी खूप सुंदर सुंदर साड्या आहेत मित्रांनो. आणि अशाच प्रकारच्या भरपूर व्हरायटी मित्रांनो चॅनलवर आपण अपलोड पण केलेल्या आहेत, एकदम छान आपल्या गरजेची जी साडी आहे मित्रांनो ती साडी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. जसे की काठपदर असेल, प्रिंटेड असेल, डेली वेअर्स असेल किंवा पार्टी वेअर असेल, सर्व सुंदर सुंदर साड्या मित्रांनो चॅनलवर प्रत्येक दिवशी अपलोड करतो मित्रांनो आपण. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे सगळ्यात पहिले आपल्या चॅनलवर जे येणारं अपडेट आहे मित्रांनो सर्वात पहिले आपल्याला दिसेल आणि आपल्याकडून जी आवडतीची साडी ती मिस होणार नाही. असे सुंदर सुंदर जवळजवळ आठ कलरची मॅचिंग आहे मित्रांनो, अगदी रंगीबेरंगी ब्राईट मस्त एकदम कलर आहे, सिम्पल सोबर आणि रेट रिजनेबल आहे मित्रांनो. रेट कमी आहे म्हणजे साडीची जी दर्जा आहे तो असा हलका आहे असं बिलकुल नाही मित्रांनो, एकदम सुंदर साडी आहे. साडीचा पूर्ण सहा तीस कट आहे, साडीवर ब्लाऊज पण सुंदर आहे. एक एक करून आपण साड्या उघडून पण बघूया, यातली थोडीशी साडी एक कशी आहे आतमध्ये. तर एवढा लचकदार कपडा आहे ना मित्रांनो, अगदी आपलं मन खुश होणार आहे साडी घरी आल्यानंतर.
साडीला मध्ये अशी लाइनिंग पण आहे मित्रांनो. आणि प्युअर साठ ग्रॅम जॉर्जेट कपडा आहे, फुल वॉशेबल, आपण कसंही रेग्युलर वापरायला धुवायला खूप सुंदर साडी आहे मित्रांनो, फुल वॉशेबल साडी आहे. आणि मित्रांनो पेमेंट हे आपलं ऑनलाईन राहील, पहिले पेमेंट टाकावं लागेल, नंतर साडी व्यवस्थितरित्या चेक करून येणार आहे आपल्याकडे. त्यानंतर साडीचा असा ब्लाऊज आहे, सुंदरसा ब्लाऊज आहे मित्रांनो. ब्लाऊज पीसला पण अशी स्टोनचं काम आहे याच्यामध्ये. कलर पण भरपूर आहेत मित्रांनो, सर्व रंगीबिरंगी ब्राईट कलर आहेत. नक्की साडी मित्रांनो आपल्याला आवडली असेल, आवडली तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.